ताडोबा व्याघ्र प्रकल्पात सफारीला जाण्यासाठी मुंबईतील पर्यटक आले असता त्यांना जंगल सफारीला जाण्याआधीच मोहर्ली मार्गावरच चक्क वाघाचे दर्शन झाले. ताडोबा ही वाघांची पंढरी असे समजले जात असून मोहर्ली मार्गे चंद्रपूर जात असताना अनेकदा जाणाऱ्या येणाऱ्यांना वाघाचे दर्शन होत असल्याचे चित्र पाहायला मिळत असते. ताडोबात पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना ताडोबातील वाघ कधीच निराश करीत नसल्याचे आजवरचे चित्र आहे. मात्र आजपर्यंत कधीच पर्यटकांना वाघांचे असे मार्गावर दर्शन झाले नाही. मात्र आज पहिल्यांदाच सफारीकरिता जंगलात प्रवेश करताच ऐन मोहर्ली मार्गावरच वाघाचे अनेक पर्यटकांना वाघाचे दर्शन झाले. यावेळी अनेक शासकीय वाहनेसुद्धा मोठ्या प्रमाणात मार्गावर उभी होती. तो वाघ मोठ्या ऐटीत मार्गावर उभ्या असलेल्या वाहनांपर्यंत जातो आणि तिथून चक्कर मारून पुन्हा परत येतो. जणू काही उभ्या असणाऱ्या वाहनधारकांना रोड शोच दाखवत आहे की काय, असं उपस्थित पर्यटक बोलत होते.